या भाजीचे नाव चंदनबटवा आहे. ही भाजी पौष्टिक, आयुर्वेदिक आणि बहुगुणी अशी रानभाजी आहे. या भाजीला चंदनबटवा, चिलाची भाजी, हिंदीमध्ये बथुआ आणि संस्कृतमध्ये क्षारपत्र असे सुद्धा नाव आहे. कारण या भाजीमध्ये क्षाराचे प्रमाण जास्त असते म्हणून याला क्षारपत्र असे सुद्धा म्हणतात. हिवाळ्यामध्ये बाजारामध्ये अनेक प्रकारच्या पालेभाज्या मिळतात, त्यात चंदन बटव्याची भाजीसुद्धा मिळते. ही भाजी फक्त हिवाळ्यातच मिळते, सहसा वर्षभर ही भाजी मिळतच नाही. पालक आणि मेथीच्या भाजीच्या जुडीच्या तुलनेने या भाजीची जोडी अतिशय छोटी असते, पण तरी ती सुद्धा पुरते. संक्रांतीला आपण जी मिश्र पालेभाजी करतो त्यात ही भाजीसुद्धा प्रामुख्याने असतेच. ही भाजी अतिशय आरोग्यदायी आहे. या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, लोह, कॅल्शियम, फॉस्फरस ह्या सर्वांचे प्रमाण जास्त असते. ही भाजी दोन पद्धतीने केली जाते, सुकी किंवा मोकळी आणि गरगटी किंवा पातळ भाजी. आज या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने चंदन बटव्याची जी गरगटी भाजी केली जाते ती करणार आहोत. सर्वात प्रथम आपण ही भाजी निवडून घेऊया. इतर पालेभाज्यांप्रमाणेच या भाजीची सुद्धा कोवळी पाने, कोवळे शेंडे, कोवळ्या काड्या निवडून घ्यायच्या. मी सर्व ही भाजी निवडून घेतलेली आहे आणि या भाजीच्या काड्या निवडून काढलेल्या आहेत.
सर्व कोवळी भाजी मी निवडून घेतलेली आहे.
भाजी स्वच्छ अशा पाण्याने दोन वेळा धुवून घेत आहे. दुसऱ्यांदाही भाजी धुत आहे. धुतलेली भाजी बारीक चिरून घेत आहे. शिजण्यासाठी भाजी गरम पाण्यात टाकलेली आहे. भाजी शिजत असतानाच 2-4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे मी या भाजीमध्ये टाकणार आहे. हिरव्या मिरच्याऐवजी ओल्या लाल मिरच्या किंवा लाल मिरची पावडर वापरली तरी चालतं, पण भाजी शिजत असतानाच जर हिरव्या मिरच्या टाकल्या तर त्यांची चव वेगळीच लागते. भाजी न उकडता फोडणीमध्ये भाजी परतून घेऊन तशीसुद्धा भाजी करता येते. आपल्या आवडीनुसार कोणत्याही पद्धतीने करू शकता.
भाजी शिजेपर्यंत मूठभर कच्चे शेंगदाणे मी भिजण्यासाठी ठेवत आहे. भाजीमध्ये टाकण्यासाठी हरभऱ्याची डाळ मी घेतलेली आहे आणि ती सुद्धा भिजवून ठेवत आहे. हरभऱ्याच्या डाळीऐवजी तुम्ही तुरीची, मुगाची किंवा मटकीची सुद्धा डाळ टाकू शकता, तरीसुद्धा या भाजीच्या चवीमध्ये काही फरक पडत नाही. आपल्या आवडीनुसार कोणतीही डाळ टाकावी. भाजी आपली ही उकडायला लागलेली आहे. ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. 5-10 मिनिटांमध्ये ही भाजी चांगली मऊसूत होते. भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते.
उकडलेली भाजी मी एका भांड्यात काढून घेते. या भाजीचं वरचं वरचं पाणी मी एका छोट्या पातेल्यात काढून घेत आहे. आणि उकडलेली भाजी या कुंड्यात तशीच ठेवलेली आहे. आता ही भाजी आपण हटून घेऊया. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईत तेल टाकलेलं आहे. या भाजीमध्ये अंदाजे 2 चमचे बेसन पीठ टाकत आहे. 1 चमचा धणे जिऱ्याची पावडर, हळद अगदी थोडीशी टाकायची, नाहीतर आपल्या भाजीचा हिरवा रंग आहे तो पिवळा होईल, म्हणून अगदी कमी हळद टाकायची. आवडीनुसार लाल मिरची पावडर, आपण हिरव्या मिरच्या उकडताना टाकलेल्या आहेत त्यामुळं तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं. आता ही भाजी मी एका पळीच्या साह्याने व्यवस्थित हटून घेणार आहे. भाजी व्यवस्थित हटून घेतलेली आहे. आपल्या आवडीप्रमाणे कोणी ही भाजी मिक्सरमध्ये बारीक करून घेतं किंवा पाट्यावर वाट्यावर सुद्धा बारीक करून घेतं. मी मात्र हटून घेणार आहे, हटूनच बारीक केलेली आहे, कारण मिक्सरमधून जर ही भाजी बारीक करून घेतली तर एकदम बारीक होते ती भाजी, त्याला एवढी चव वाटत नाही, म्हणून ही भाजी मी हटूनच घेणार आहे. भाजी हटून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईत तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकत आहे. मी आता जिरे टाकत आहे, थोडा हिंग टाकत आहे. लसणाचा एक कांदा सोलून घेतलेला आहे तो टाकत आहे. या भाजीला लसूण भरपूर लागतो. आपल्या आवडीप्रमाणे आपण कांदा सुद्धा घालू शकता, पण तो ऑप्शनल आहे. हे भाजी उकडलेलं पाणी आहे. हटून घेतलेल्या भाजीत हे पाणी टाकायचं. भाजी पुन्हा एकसारखी करून घ्यायची. लसूण चांगला परतलेला आहे. आता ही भाजी टाकून द्यायची. एक छोटा आल्याचा तुकडा ठेचून घ्यायचा, या भाजीत टाकायचा आल्याचा तुकडा. भिजलेली हरभऱ्याची डाळ भाजीत टाकून द्यायची. भिजलेले शेंगदाणे सुद्धा भाजीत टाकून द्यायचे. थोडासा शेंगदाण्याचं कूट या भाजीमध्ये टाकून द्यायचं. सर्व भाजी नीट हलवून घ्यायची.
भाजीमध्ये चवीसाठी मीठ टाकायचं. या भाजीमध्ये आवडीप्रमाणे चिंच गूळ सुद्धा टाकू शकता. चिंच गूळ ऐच्छिक आहे. नाही टाकला चिंच गूळ तरी सुद्धा या भाजीच्या चवीत अजिबात फरक पडत नाही. आपली ही भाजी शिजलेली आहे. आता मी काढून घेते. ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा अतिशय चविष्ट लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. धन्यवाद.